कवितेचं नाव आहे फिरून येऊ दे बालपण.
वा, छान.
येऊ दे बालपण.
येऊ दे बालपण.
ते मंतरलेले दिवस होते, ते मंतरलेले दिवस होते मनसोक्त जीवन जगण्याचे.
हा हा.
लपून छपून झाडावर चढून चिंचा आंबे खिशात घालण्याचे.
हां.
नाही भविष्याची चिंता, नाही कुटुंबाची जबाबदारी. नाही भविष्याची चिंता, नाही कुटुंबाची जबाबदारी. मन मानेल तसे हुंदडणे होते जीवनच लय भारी.
हा.
एकत्र कुटुंब पद्धत होती राबता घरात माणसांचा. एकत्र कुटुंब पद्धत होती राबता घरात माणसांचा. माज घरात मिळून जेवताना हशा पिकायचा गप्पा गोष्टींचा. काका काकू आजी आजोबा चुकले जरा तरी कान धरायचे. काका काकू आजी आजोबा चुकले जरा तरी कान धरायचे. संस्कारांची पेरणी मनावर किती छान करायचे.
अरे
नाती गोती प्रेम माया कुटुंबात सारेच मिळायचे. नाती गोती प्रेम माया कुटुंबात सारेच मिळायचे. वाटेला जायचे धाडस कोणाचेच नाही कधी व्हायचे. पण इंटरनेटच्या दुनियेत सारी नाती झाली यंत्रवत. पण इंटरनेटच्या दुनियेत सारी नाती झाली यंत्रवत. कोणी कोणास नाही पुसत, जो तो झालाय स्वार्थवत. मर्मबंधातील अनमोल ठेव जपुनी हृदयात ठेवूया. मर्मबंधातील अनमोल ठेव जपुनी हृदयात ठेवूया. फिरून येवत हेच क्षण वाट त्याची पाहूया.
अरे वा.
आजची तरुण पिढी पाहता खंत वाटते खूप मनाला. आजची तरुण पिढी पाहता खंत वाटते खूप मनाला. तेच बालपण फिरून यावे प्रार्थना करते देवाला, प्रार्थना करते देवाला.
प्रार्थना छान छान.
नमस्कार.
खूप छान.
दोन शब्द मी बोलते.
बोला ना, बोला बोला तुम्हाला.
म्हणजे मी आता दोन तीन वर्षाला या क्षेत्रामध्ये आहे, बऱ्याच ग्रुपला मी जॉईन आहे. पण तिथं लिखाण कसं की कामापुरतंच, म्हणजे प्रत्येकाचं जे ग्रुप ॲडमिन असतात ते कामापुरतं आपलं लेखन. आणि दाद द्यायचे असेल तर एका दुसऱ्याला दाद म्हणजे ठराविक असतात त्यांनाच फक्त दाद. तर मी आता कट्टा हा पाहिला आपला क कवी कट्टा, पण मला ना फोन येतात आपल्या कवी कट्ट्यावरून, म्हणजे घाडगे सरांचे तर नेहमीच असतात फोन मला. मला ते इतकं छान बोलतात ना, म्हणजे मला असं वाटतं की खरंच माझं लिखाण तेवढं म्हणजे दर्जा आहे का, मी लिहिते का तेवढं, माझा अजूनही विश्वास बसत नाही. मी त्यांच्या होला हो करते, ठीक आहे, thank you म्हणते, म्हणजे मला काय बोलावं ते कळत नाही. अवघड सरांचा फोन येतो मला नेहमी.
अं, सीमा तुझं खरंच छान चाललंय, तुझं छान छान लिहिते, असं करते, आपण असं करायचं तसं करायचं. म्हणजे हा कट्टा जिवंत ठेवायचं काम केले लोकांनी, तेवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे की जे म्हणजे लेडीज कशा आपल्या व्यापामध्ये असतात, काही नोकरी करतात, मी नोकरी करते म्हणून माझं नोकरीचं व्याप जास्त, त्याच्यामध्ये आम्ही वाहून घेतलेलं असते, पण ह्या ह्याला पण थोडासा आम्ही वेळ देतो, तर त्याला सुद्धा जिवंत ठेवण्याचं काम कट्ट्यावरील लोक करतात. याचं मला खूप छान वाटतं की म्हणजे असं वाटतं हा अरे आपण लिहिलं पाहिजे बरं का, म्हणजे आपल्या हे फोन करतायत, आपल्या प्रेरणा देत आहेत, म्हणजे हे या ग्रुपमध्ये खूप काही घेण्यासारखं आहे. आणि लहान थोर असं नाही आहे, सगळ्यांनाच एकसारखा दर्जा, म्हणजे हे मला खूप भावलं या कट्ट्यावरील विशेष आहे, कारण अनेक ग्रुप मी जॉईन केले, त्याच्यामध्ये सगळे मोठी मोठी लोकं आहेत, आम माझ्यासारखे आम्ही अजून बोट धरून दुसऱ्यांचं चालतोयच आम्ही अजून, तरी पण खूप शिकण्यासारखं आहे, खूप शिकायला मिळते. आणि मला खरंच खूप जणांचे फोन येतात, छान वाटतं. खरं या प्रवाहामध्ये आणण्याचं काम जे माझे गुरु बरं का, जयंत लगडे मी ते मी तेच नाव घेते, त्यांच्यामुळं खरंच सर बरं का <laughs> मला नाव मिळालं, खटाव तालुक्यामध्ये नाव मिळालं, जिल्ह्यामध्ये नाव मिळालं. तुमचं फार म्हणजे फार उपकार आहेत माझ्यावर, त्यांनी मला खूप पुढं आणण्याचा प्रयत्न केला आणि असेच माझ्यासोबत राहा, माझ्या पाठीशी राहा सगळेच, एवढं बोलते मी आणि धन्यवाद.